उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीपूर्ण निर्णयानुसार विदर्भातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. खरीप हंगाम 2023 मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रतिमाह 5000 रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे.
लाडकी बहीण व लाडका भाऊ नंतर आता आपला अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्याच्या लाभाच्या सर्व योजना राबवून लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करण्यासोबतच सोयाबीन व कापसाला हेक्टरी 5000 रुपये मदत देण्यातील ई पीक पाहणीची अट रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्यात आला. तसेच सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5000 रुपये अनुदान वितरित करण्यासाठी वेब पोर्टलही कार्यान्वित करण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून गतवर्षी सोयाबीन, कापूस पिकाला कमी दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5000 रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतला.
शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी तातडीने आपल्या संबंधित कृषी अधिकाऱ्यांकडे संपर्क साधावा.